किती छान मटकीची भाजी तयार आहे. आता आपल्याला जर अशी मटकीची भाजी बनवायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर इथं मटकी घ्यायचं आहे मिक्स. तर नमस्कार मंडळी, मी आहे मीनाक्षी, मीनाक्षी विथ कुकमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, मिक्स मटकी घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे कुकरमध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्तच पाणी ठेवायचं आहे थोडंसं. आता आपण गॅसवरती कुकर ठेवूयात. अशी मटकी तुम्ही नक्की बनवून बघा. अशी भाजी तर चवीला पण छान लागते आणि ज्यावेळेस आपल्याला दोन भाज्या बनवायचे कंटाळा असतो त्यावेळेस अशी एक भाजी बनवली तर पुरेसं होतं सगळ्यांसाठी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तवा घ्यायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला आता हे कांदे तेल टाकून छान असं लालसर भाजून घ्यायचे आहेत. मटकी बनवताना कधी पण आपण थोडंसं कांदा असं वाटून टाकलेलं चवीला छान लागतंय, तर असं नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे तेल टाकून छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण लगेच आता ह्याच्यावरती मिरच्या टाकणार आहोत. तर इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे पण थोडंसं तेल टाकून आपण भाजून घेऊयात. आता हे पण भाजून झालेले आहेत. आता त्यानंतर इथे मी धने घेत आहे. तर धने मी थोडेसेच घेतलेले आहेत. आता हे धने आपण थोडंसं तेल टाकून हे पण भाजून घेऊयात. आता इथे मी थोडंसं गॅस बंद करते आणि त्यानंतर आहे ना थोडंसं तेल टाकून हे धने पण मी खालीवर करून प्लेटमध्ये काढून घेते. आता इथे बघू शकता तुम्ही धने पण भाजलेले आहेत. हे पण प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण. इथे त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर अद्रक लसूण आणि हे सगळं आपण भाजलेलं हे सगळं एकत्र मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण थोडंसं कोथिंबीर, थोडंसं पुदिना आणि एक टोमॅटो हे सगळं एकत्र वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. थोडंसं पाणी लागलं तर टाका आणि एकदम बारीक असं छान ह्याचं पेस्ट बनवून घ्या. त्यानंतर आपलं इथं कुकरची सिट्टी झालेली आहे. आपलं मटकी मिसळ इथं उकडलेलं आहे, छान असं शिजलेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही असं हे पण शिजलेलं आहे, मऊ असं छान असं. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे फोडणीसाठी. आपण आता ह्याच्यामध्ये ना तेल टाकून घेऊयात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तेल गरम झाल्यावरती आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं आपण आहे ना तेल टाकून घेऊयात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ह्याच्यामध्ये ना जिरे टाकायचे आहेत थोडेसे. जिरे तडतडल्यावर आपल्याला लगेच कढीपत्ता पण टाकायचा आहे. त्यानंतर छान असा आपण बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे.
एक कांदा कापून घेतलेला आहे मी. आता त्यानंतर हे सगळं थोडंसं हलवून घेऊयात, लाल होऊसपर्यंत खालीवर परतून घेऊयात. हे परतल्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ना हे टाकूयात आता कांदा मसाला. कांदा मसाला थोडंसं परतून घेऊयात, गॅस बारीक करायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी घरगुती मसाला टाकत आहे, घरी वाटलेला. आणि त्यानंतर आता हे खोबरं वगैरे, सॉरी खोबरं नाही आहे ह्याच्यात, कांदा आणि हिरवी मिरची, अद्रक लसण हे सगळं आहे. तर हे आपण तेलात टाकून छान असं फ्राय करून घेऊयात फोडणीमध्ये. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं हळद टाकायचं आहे. त्याच्यानंतरच्याला आता मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हे पण हलवून घ्यायचं आहे. थोडंसं मसाला सगळं थोडंसं मसाल्याला थोडंसं तेल सुटल्यावरती आपण ह्याच्यामध्ये सगळं उकडलेलं सगळं मटकी टाकूयात. मटकी किंवा कोण कोण उसळ पण म्हणतं ह्याला. आता त्यानंतरच्याला कसुरी मेथी टाकलेला आहे मी इथे. तर ते राहिलेलं सगळं पाणी, ज्यावेळेस आपण मटकी किंवा उसळ उकडताना पाणी टाकलेलं असतं ते टाकून द्यायचं नाही आहे, तर ह्याच्यातच टाकायचं आहे. छान असं उकळी आल्यावरती आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूयात. नंतर आता त्याला थोडंसं उकळायला ठेवूयात. इथं छान असं उकळायला पाहिजे, 2 मिनटं तरी उकळायला पाहिजे. त्यानंतर त्याला काय करायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे. त्याच्यानंतर त्याला आपण झाकण लावून ठेवूयात. तर इथे बघू शकता तुम्ही छान असं मटकी उसळ आपली इथं बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.